तुमचं लिटरभर डिझेल गेलं तरी चालेल, ह्यांना तुमच्या लिटरपेक्षा जीव लय स्वस्त झालाय.
काल रात्री ज्या वेळेला या मैदानामध्ये आल्यानंतर लक्षात आलं, जवळपास 20 15
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब की बात. अतिशय सुंदर अशी लढत, नवा चेहरा मिळतोय का सेमी 6 मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा मिळाला.
शर्यत प्रतिष्ठान बनवडी यांच्यातर्फे देवस्थानला 200 रुपयाची पावती आलेली, देवस्थान त्यांचा आभारी आहे. संकेत मोरे, संकेत मोरे, तुम्ही जरा स्टेज पशी या.
हा चला मैदान मोकळं करा. सेमी फायनल 7 लावून घ्या झेंडा पंच.
आणि या ठिकाणी स्टेजवरती गर्दी जास्त झाली आणि स्टेजच्या खाली सुद्धा गर्दी आहे.
यश निकम नागेवाडी, आपण जरा स्टेज समोर यायचे. यश निकम नागेवाडी.
स्टेजच्या खाली आणि या ठिकाणी बाजूला या.
सेमी फायनल 7 लावून घ्या. एक वती कुमारी तनिष्का बाळासेठ गायकर गोलिवली कल्याण, 2 वती समीर शेठ भोईर ठाकुर्ली मोठा गाव, 3 वती मनोज शेठ येळे विलास.